नमस्कार, मी उज्ज्वला मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. गणपती बाप्पाच्या नैवेद्याची थाळीमध्ये आज आपण खास पारंपरिक पदार्थांच्या दोन रेसिपी इथे बघतोय. गोडाच्या पदार्थामध्ये म्हटलं तर आज आपण इथे दुधी भोपळ्याचा हलवा बनवून घेतोय. मस्त दाटसर अशी कढी आणि लाल भोपळ्याची सुकी भाजी आपल्या आजच्या थाळीमध्ये खास मेनू असणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर इथे सगळ्यात पहिला दुधी भोपळा घेतलेला आहे. आपल्याला हा हलवा करताना दुधी भोपळा कवळा आणि ताजा फ्रेश घ्यायचा आहे. त्यानंतर त्याची आपल्याला साल काढून घ्यायची. साल काढून घेतली की दुधी भोपळा व्यवस्थित धुवून घ्यायचा, म्हणजे वरचा चिकटपणा निघून जातो आणि नंतर आपल्याला तो किसून घ्यायचा. आता इथे झाला आपला दुधी भोपळा किसून झालेला आहे. आता आपण हलवा बनवायला घेऊ. कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे, ड्रायफ्रूट यामध्ये घालायचं आहे, काजू आणि बदाम मी इथे घातलेले, काजू बदाम आणि मनुके तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. नंतर किसून घेतलेला जो आपला दुधीचा भोपळा आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि चांगला तुपामध्येच आपल्याला त्याला शिजवून घ्यायचा आहे आणि मग बाकीचे साहित्य आपल्याला यामध्ये घालायचे आहे. आता दुधीला शिजवताना खूप पाणी सुटतं, याचं पूर्ण पाणी जे आहे ना ते आटलं पाहिजे, म्हणजे ते सुकून गेलं पाहिजे, दुधी शिजल्याचा कलर त्याला आला पाहिजे आणि आपल्याला लगेच जाणवतं. अगदी 5-6 मिनिटांमध्ये हा दुधी पटकनी शिजला जातो, याला काही फारसा वेळ लागत नाही. तर इथे बघू शकताय पूर्ण कोरडा झालेला आहे. मग यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी मी दुधावरची जी मलई असते ती घातलेली आहे. आता गोड किती पाहिजे अंदाजानुसार यामध्ये तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी मी इथे साखर घातलेली आहे. विलायची पावडर, जायफळ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे, गोडाचा पदार्थ आहे. आणि जो आपला फूड कलर असतो येलो कलरचा तो यामध्ये घालायचा, म्हणजे छान असा पिवळसर हा शिरा ते हलवा दिसतो. व्यवस्थित हलवून घ्यायचं, झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा. अगदी 10 मिनिटांमध्ये आपला हलवा जो आहे ना तो शिजला जातो. आता इथे बघू शकताय बऱ्यापैकी आपलं दूध असतं ते पाणी आटलं गेलेले. परत थोडा वेळ मी झाकण ठेवलं होतं 5 मिनटं. इथे तुम्ही बघू शकताय छान असा रसरशीत दिसतोय. पण आता इथे आपल्याला झाकण अजिबात ठेवायचं नाही, तर झाकण न ठेवताच आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. छान असा अजिबात कढईला किंवा झाऱ्याला चिटकत नाही. शिरा आपला हलवा आपला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना इथे मी घेतलेला आहे भोपळा घेतलेला आहे, जो आपला गोड भोपळा असतो तो भोपळा मी इथे घेतलेला आहे. त्याची पाठीमागची साल मी इथे काढून टाकलेली आहे, पण तुम्हाला जर साल काढायची नसेल तर नाही काढली तरी चालेल. छोट्या छोट्या याच्या फोडी आपल्याला इथे करून घ्यायच्या या पद्धतीने, जास्त मोठ्याही करू नका.
आणि जास्त छोट्याही करू नका. तर अशा पद्धतीने करून घ्या. भाजीला आता फोडणी देऊन घ्यायची आहे. 2 पळ्या तेल घालायचे, यामध्ये जिरे घालायची आणि आलं, हिरवी मिरची आणि जिरीचा ठेचा आपल्याला यामध्ये घालून घेतलेला आहे. लाल तिखट वगैरे ह्या भाजीला अजिबात घालायचं नाही, नाहीतर त्याची चव ना थोडीशी वेगळी लागते. कढीपत्ता घालून घ्यायचा आहे, तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये भोपळ्याच्या फोडी, मीठ आणि कोथिंबीर घालून आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. थोडासा हिंगसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. हलवून घेतलं की पाणी वगैरे काही घालायचं नाही, भोपळ्याला स्वतःचंच पाणी खूप सुटतं. अधनंमधनं हलवत राहायचं, भोपळा इथे शिजलाय की नाही चेक करायचा आणि मग सगळ्या शेवटी भोपळा शिजल्याच्या नंतरनं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्याला यामध्ये घालून भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि परत एकदा आपल्याला 2-4 मिनटं आपल्याला यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्याच्या नंतर 2-3 मिनटानंतर बघू शकताय भाजी छान शिजली गेलेली आहे. आणि आणखी एक महत्त्वाची, ही भाजी बनवताना तेल अजिबात जास्त लागत नाही. आता कढी बनवून घेऊया. तर घट्टसर असं दही लावून घेतलेलं होतं मी इथे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 किंवा 3 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. किसलेला गूळ आपल्याला 1 चमचा घालून मिक्सरला आपल्याला हे चांगलं फिरवून घ्यायचं, म्हणजे याचं चांगलं असं ताक होतं, दही चांगलं फुटलं जातं आणि पीठ व्यवस्थित मिक्स होतं. पाणी यामध्ये घालून घ्यायचं. कढईमध्ये 2 पळ्या तेल घालायचं आहे. जिरी मोहरी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. जिरी मोहरी तडतडली की आलं, हिरवी मिरची आणि जिरीचा जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे तोच ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. हळद, हिंग घालायचं आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून हे चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं आणि नंतरनं आपल्याला जे आपण ताक बनवून घेतलेले कढीसाठी मिश्रण ते यामध्ये घालायचं आहे. आणि इथे आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायची, कढीला उकळी येईपर्यंत कढी सारखी हलवत राहायची, म्हणजे ती फुटत नाही. आणि उकळी आली की मग कढीमध्ये मीठ घालायचं. कढी बनवून तयार झालेली आहे. गरमागरम चपात्या इथे बनवून घेतलेल्या आहे. पीठ मी सगळ्यात पहिलं मळलं होतं आणि आपला साधासा भात कुकरला शिजवून घेतलेला आहे. आता पीठ कसं मळायचं आहे, भात कसा शिजवायचा आहे हा व्हिडिओ मी इथे दाखवलेला नाही आहे, तो सगळ्यांनाच माहिती असतो. आता थाळी बनवून घेऊया. छान दाटसर असा मस्त कलर आलेला आहे कढीला, मस्त अशी भोपळ्याची भाजी. आळूच्या वड्या आपण पहिल्याच बनवलेल्या आहे, तो व्हिडिओ मी यामध्ये दाखवलेला नाही आहे कारण खूप मोठा झाला असतो, कारण मी तो सेपरेट पहिला दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि गरमागरम दुधीचा हलवा अशा पद्धतीने आज आपण बाप्पासाठी.